चालल्या तिकडे खाली भाकरी, इकडे शिजतंय बघा मटण. काय खाली का म्हणून गेलाय पोरांनो, का म्हणून मस्ती करताय बघा तिकडे खाली चालल्यात बायकांच्या भाकरी.
मम्मी, मला बी खाली जायचं.
कशाला खाली, काय काम आहे खाली जायला? भाकरी करता करते यायला लागला बघा इकडे पाऊस बघा अचानकच. सर ए त्याला घेऊ नका का, इकडे पाऊस पडायला लागला बघा. हे लय पाऊस. सर की दादा, त्याला गार लागतंय. बघा हे मंदिर आहे बघा बिरोजा काय काय
बिरुदेव.
बिरोबा देवस्थान आहे. पाऊस यायला लागला आता, बायकांची लय अपदा होते भाकरी करा. इकडे सगळी दुकान आहेत बघा. लयच पाऊस यायला लागला रे.
लय लागला.
ए, काय खातंय रे, पडशील तोंडाव तू. बघा आता कशा करते त्या बायका पाऊस. आता लय पाऊस यायला लागलाय बघा. गडबड चालली बघा आता, भाकरी पटापटा पटापटा आवरायची. दाजी फिरतात बघा, म्हणजे कालवान ते टाकून आता पावसाला म्हणून इकडे तिकडे करतात जरा. त्याच्यात टाकले शिजायला. बानूला म्हणते ती भाकरी कर भाकरी कर बानू.
तुला टायर, मला माझी टायर.
दाजी चिडवते ते तिला.
हॅलो.
ए खाली या रे. तो का सगळी तिकडे बघा जत्रा. ते कशा झाड आहे तिथे?
मला काय माहिती.
जत्रा भरली, जत्रा चांगलीच भरली, कारण आता पालखी असल्यामुळं बकरी कापायची नाहीत ना, त्याच्यामुळे आता जत्रा चांगलीच भरली आहे. काय म्हणली?
काय काय लावल्या?
<laughs>
पालखी असल्या यात्रा भरते का?
हे लई येड्यावानी करते बघा.
मी होतो इथं.
ए भांडणं करू नका र.
मी सोडलंय.
चालले आपदा बघा आता आम्ही बघतो. चला इकडे दिसतंय मटण बघा. मला बाय बाय कर.
Bye bye, tata. Bye bye.